आमचं खूप दिवसापासून चाललं होतं का कॅम्पिंगला जायचंय, कॅम्पिंगला जायचंय, तर आज चाललोय. हे बघा, आम्ही 3 गाड्या आहेत, वेद, ओम, जय, रोहित, सगळेजण चाललो आहेत. बोल.
तर चला आता बघा काय होतंय पुढं.
चला आता
आणि
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा, आणि भेटू आपण आता, तुम्हाला दाखवूच आपण कसं आहे काय.
चला.
तर ट्रिपला खूप मजा येणार आहे. तुम्ही फक्त चिकन वगैरे सगळं घेतलंय बघा, लाकडं बिकडं फुल, तिन्ही गाड्या एकदम पॅक आहे खूप.
लाकडं वगैरे आम्ही सर्व घेतलंय, चिकन वगैरे. दोन दिवसाचं
बरं काहीच राहिलं नाही, तर बघू आता.
मजा येणार आहे खूप आता. व्ह्यू पॉइंट आहे मस्त, लास्ट पर्यंत बघा, तुम्हाला पण लोकेशन शेअर करू आम्ही.
तुम्ही आजची व्हिडिओ बघा फक्त पुढं, आणि तुम्ही पण जाऊ शकता आणि आम्ही सांगू ती जागा सेफ आहे का नाही, सगळं सांगू.
छान जागा आहे खूप.
फक्त तुम्ही अख्खी व्हिडिओ बघा, अख्खा ब्लॉग बघा, कुठं स्किप करू नका. तर चला भेटूया. तर आम्ही आता गणेश खिंडीत पोहोचणार आहे. 2 ते 3 किलोमीटर राहिलंय. जुन्नरपासून 8 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे रस्ता. बघा, चेक दिस. मी आता गणेश खिंडीत आहे. घाट आहे हा, खूप मोठा आहे. चालले आता.
चाललोय आता नाही का, वळणावळणाचे रस्ते आहेत.
हे बघा,
काय थोडंफार आपल्याला.
असे डेंजरस रस्ते, डेंजरस. तर आता अजून मला वाटते अर्ध्या तासात पोचू आम्ही. तर तुम्हाला दाखवू कशी जागा आहे, कसं कॅम्पिंग करतात, कसं काय, सगळं दाखवू.
हाय गाईस,
तर मित्रांनो आता आम्ही गणेश खिंडीत पोहोचलेलो आहे. तर गणपतीचं मंदिर बघू शकता तुम्ही इथं.
गणेश खिंड आहे बघा आता इकडे बघा, गणपतीचं मंदिर बघा नाही का इथं आंघोळ बाप्पाचं मंदिर आहे. तोंडात.
गणेश खिंडीत इथं वरती आलंय, आता थोडंच राहिलंय. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, चेक करा. तर आम्ही आता निघणार आहे. इथं मंदिर आहे, गणेशचं मंदिर आहे. तर आम्ही आता पाया पडून पाणी वगैरे पिऊन निघणार आहे आता डायरेक्ट. आता कुठंच थांबायचं नाही, डायरेक्ट स्पॉटवर. तर रस्ते बघा कसे आहेत, व्ह्यू बघा तुम्ही.
मित्रांनो रस्ते बघा, व्ह्यू बघा तुम्ही, हा कसं आहे नाही का. कधी एकदा जातोय असं झाले नाही का. पोहोचलो का टेंट वगैरे सगळं तयार करायचं.
हे रत्ना कुठे आहे? तर पोहोचलोय आम्ही आता डेस्टिनेशनला.
आम्ही मित्रांनो डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता.
हे बघा, चेक करा तुम्ही फक्त ना आतमध्ये पाणी खूपच आहे, खूप पाणी.
आपलं थोडं तिकडे घे, ते ठोक.
तर आम्ही पोहोचलोय जाग्यावर.
तुमची गाड मोठी आहे ना.
तुम्ही बघू शकता मागं किती मोठी नदी आहे आणि तयारी पण झालेली.
तर मित्रांनो आम्ही इकडे दोन टेंट लावले, ते आता तिसरा लावायचं काम चाललंय.
मित्रांनो याचा ऐकू नका, ही नदी नाही आहे ना, मोठा आहे ना धरण आहे.
धरण आहे, धरण आहे, धरण.
धरण आहे.
मला वाटतं पिंपळगाव जोगाचं धरण आहे.
ओम एक टेंट लावतोय, इथं एक लावलेला आहे आणि एक इथं लावायचं आहे इथं.
अजून एक लावायचंय. ओमचं सगळं ओम खूप मदत करतोय सगळ्या कामांमध्ये नाही का.
तुम्ही बघू शकता.
आमच्याकडे खूप सारं
तर नाही का
फिर भिज गया.
सामग्री
ओम बघा, ओम खूप काम करतोय नाही का. बघू शकता इकडे रोहित आहे,
तुमच्या गांडीचं असं मी बिझी जरा.
ए शिवी नको देऊ, ब्लॉग डिलीट होतो.
इकडे जय बघा, जय जय नुसता हात हलवतोय नाही का. करण पण काम करतो. इकडे आमच्या गाड्या आहेत नाही का.
हे रोहित एक गाडी
आणि हा बघा व्ह्यू कसा व्ह्यू आहे हा, एक नंबर का नाही हा, कसं आहे हा.
टेंट कुठे आहे? तुम्ही मागं बघू शकता नदी एवढी मोठी. आणि हे ओम भाऊ. तर हे बघा 1 2 3 3 टेंट, हे रत्नागर, 3 गाड्या. मस्त नियोजन झालेलं आहे. आता फक्त जेवायला बनवायला घ्यायचंय, तर 3-4 वाजता घेणार आहे बनवायला. तर बघूया तुझ्या आईची गांड आहे का त्या. तर मी हे धुवायला आलो होतो टोप, आता चूलचं नियोजन केलेलं आहे.
नको त्या लावड्या मला नको दाखवा.
आता हे बघा ओम ओम इथं आंघोळ करतोय. ओम बघा, ओम त्याला खूप, तो ऑलिम्पिक मध्ये जाऊन आलेला आहे. तर त्याची बॉडी बघा, ढेरी खालचं बघू नका, वरचं बघा फक्त. त्याची जॉकीची पॅन्ट 50 शनिवार दरातली माझ्यावर पॅन्ट. ओम बघा, ओम त्यांनी आज आंघोळ नव्हती केली, आज लवकर यायचं होतं म्हणून. हे त्याची बॉडी बघा तुम्ही, चेक करा बॉडी. बॉडी दाखव रे ओम. हा बॉडी चेक करा तुम्ही फक्त, नाद नाही. तर भेटूया.
आता आम्ही चिकन बनवायला घेणार आहे थोड्या वेळाने. टाइम झालाय कारण की
इकडे फोन आलाय घरून.
आता 1:20 झालेत, 2 वाजता बनवायला घेतो. आता मॅरिनेट करायला टाकतो. चेक कर मुंडे तू रेंज, चेक कर चेक कर.
मी बाजू
त्याच्या चपलीवर पेटलो. तर संध्याकाळ झालेली आहे आणि चिकन झालंय आमचं. चिकनची टेस्ट काय सांगू.
चिकन दाखव ना आपल्या इकडं.
चिकन एक नंबर आहे.
चिकन बघा तुम्ही, चिकन चिकन कलर बघा भाई, काय रेस्टॉरंट स्टाईल, मेड बाय करण शाह.
कलर बघा, कलर बघा मित्र, चेक करा, चेक करा. हा त्या
हा आणि
हा भाई, हा भाई.
राईस राईस राईस
राईस तर राईस काय आपला इंद्रायणी राईस आहे,
लाकडं बिकडं आम्ही तोडलं, सांग थोडे.
बासमती.
बासमती लावड्या लाकडं मी तोडल्यात लाकडं, ते दाखव व्ह्यू.
बासमती राईस आहे. आणि जेवायला बसणार आहे. आणि ओमनी लाकडं टाकलीत.
ते दाखव जरा.
आणि आमचा चूल बघा तिथे, तिथं एक माणूस आहे, चूल म्हणजे असंच. आणि तिकडं पण आता काही जण आलेली आहेत.
हे आणि एका ताटात फक्त पीस घ्या ना.
आणि आता आम्ही घेणार आहे, आता स्टार्ट करणार आहे. तर चला आता उद्या आता रात्रीचं तुम्हाला दाखवतो व्ह्यू.
खांबा घ्या चला.
आता आम्हाला जेवायचं आहे, आम्ही सकाळपासून जेवलो नाही.
एवढं गार वाजून
तर व्ह्यू बघू शकता तुम्ही.
हे जर खाऊन पिऊन हे झाले आपल्या टिपा दिले यांनी तर काय करायचं.
लवड्या इकडे पाणी. अरे ऑक्टोपस करणे.
पुढे
लवड्या लगेच चाललं बाय. तिथं चिखल आहे लवड्या, चल तिकडं.
जाऊ द्याला ये ना, चिखल सगळीकडे.
चिखलात कुठं आहे लवड्या गाव? हे उचल.
ए वेदा लावडे, तोंड बघ.
ए लवड्या करणे इथं.
मी पण लहान. ए टिंबलं भेटलं तर बघा बरं. तर मित्रांनो, आता आपलं सगळं आवरलेलं आहे. आपलं 2 दिवसाचं कॅम्पिंगचं नियोजन होतं ते झालेलं आहे. आता आम्ही निघलोय. तर आता वेळ झाली निघायची. ओम तर गेलाय पुढं चालत चालत. इथून गाड्या अवघड आहे.
त्याला राग आलाय, त्याला जय बोलला जरा काहीतरी, तर तो गेला बॅग घेऊन निघून. आणि आजचा ब्लॉग का नाही काढला, कारण लाईट नव्हती इकडं, लाईट कुठंच नाही, मोबाईलला चार्जिंग नव्हतं. तर आता आम्ही तिकडं तुम्हाला घर दिसत असेल तिथं गेलो होतो, मोबाईल चार्ज केला खास व्लॉगिंगसाठी.
करणे मला दाखव ना.
तर आत्ता सगळं आवरलंय, इथं 3 टेंट होते, सगळं आवरलंय.
मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये 100% काय विषय.
ओके, नेक्स्ट कॅम्पिंगला खरंच जाऊ.
तुम्ही सांगा कुठं जायचं.
आणि तुम्ही कमेंट करा कुठं जाऊ आम्ही. आणि इथं कॅम्पिंगला एवढं अवघड नाही आहे, आपण विचार करतो तसं काहीच नाही. जर मनात भीती असली तर भीती वाटणारच, नसली का काहीच वाटत नाही. आणि तुम्ही येऊ शकता इथं, मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो, तुम्ही येऊ शकता बिंदास. तुम्ही लोकेशन बघू शकता. तिकडून आतमध्ये यावं लागेल, टू व्हीलर आणली तरच येऊ शकता तुम्ही, फोर व्हीलर इकडे येऊ नाही शकत. तर तुम्ही बघू शकता हे नदी बघा, तिथं बोटिंग चालू आहे. तर भेटूया आता आम्ही रोडला गेलो का तुम्हाला रोड दाखवतो अख्खा कुठून कुठे यायचंय. आणि तुम्ही थोडं पुढे गेले इथून तर तिथं हरिश्चंद्रगड आहे. हरिश्चंद्रगडच्या एकदम अपोजिट साईडला हे लेक साईड कॅम्पिंग आहे. तिथं तुम्हाला काहीच त्रास होणार नाही, तुम्ही बिंदास कॅम्पिंग करू शकता. तर जुन्नरच्या गणेश खिंडीत आलेलो आहे आम्ही. आता मला वाटतं अर्धा तासात जुन्नरमध्ये पोहोचू. मी आणि जय, पुढे 2 गाड्या आहेत.
मित्रांनो, एक नंबर भारी. तुम्हाला जर वाटलं ना फिरायला यायचं तर 100% इकडे या. खरंच लय निसर्गरम्य वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे.
तर आम्ही तुम्हाला स्टार्टिंग मंदिर दाखवलं होतं, त्या मंदिरापाशी आलोय. आणि monkeys, you can see monkey. Om थोराची प्रजाती भेटलेली आहे इथे.
जय श्रीराम. तर आता पोचणार आहे आम्ही, अर्ध्या तासात नारायणगावला असणार आहे. इथे ही ट्रिप संपत आहे, 2 दिवसाची कॅम्पिंग. तर तुम्हाला जर तिथं जायचं असेल तर तुम्हाला मी लोकेशन टाकतो, तुम्ही जाऊ शकता. खूप भारी जागा आहे.